जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा मनो मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांचा नीचपणा आहे. हाच विषय घेऊन बहुजन संघटक पेजवरती आपण लाईव्ह बोलत आहोत. आपल्याला या गोष्टी, दोन चार गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील की प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हमला का झाला, हल्ला का केला. याचं प्रमुख जर कारण जर बघितलं आपण इतिहासामध्ये, भारताचा जर इतिहास बघितला, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम याच्यातील संघर्ष आहे. म्हणजे ब्राह्मणवाद आणि बुद्धिझम याच्यातील संघर्ष आहे. ब्राह्मणिझम इझम आणि बुद्धिझम इझम ह्या दोन इझममधला, दोन विचारधारेमधला संघर्ष आहे. हा संघर्ष आतापासूनचा नाही, मागच्या अडीच तीन हजार वर्षापासून सुरू आहे. ब्राह्मणवादाची जी विचारधारा आहे त्या विचारधारेला शाश्वतवाद म्हणतात आणि बुद्धिझमची जी विचारधारा आहे त्याला अनित्यवाद म्हणतात. अनित्यवाद म्हणजे काय? अनित्यवाद म्हणजे हे जग अनित्य आहे, बदलत राहणार आहे, क्षणाक्षणाला बदलत आहे. कोणतीही गोष्ट जी निर्माण होते ती नंतर नष्ट होते, उगम पावते, त्याचा विकास होतो आणि ती नष्ट होते. हे बुद्धिझमची फिलॉसॉफी आहे. मग भावना असतील, वस्तू असेल, हे शरीर असेल, विचार असतील, ही पृथ्वी असेल, हा सूर्य असेल, जे काही आहे, जे कोणती गोष्ट निर्माण झालेली आहे, जी कोणती गोष्ट निर्मिती झालेली आहे, ती प्रत्येक गोष्ट नष्ट होणार आहे. हा विचार बुद्धिझमचा विचार आहे. आणि या विरोधातला जो विचार आहे अनित नित्यवाद अर्थात शाश्वतवाद, शाश्वतवादावाद्यांची ब्राह्मणांची जी विचारधारा आहे, ब्राह्मणवाद्यांची जी विचारधारा आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की शाश्वतवाद म्हणजे काय, तर जे महाभारत जर तुम्ही वाचला असेल, महाभारतामध्ये कृष्ण अर्जुनाला म्हणतो मार, कुणाला? सख्या चुलत्यांना मार, सख्या चुलत भावांना मार, मामाला मार, पाहुण्यांना मार, गुरूंना मार, पंजाला मार, अजाला मार. हे सांगत असताना कृष्ण सांगतो की तू त्या शरीराला मारायला लागलास, आत्मा तर अमर आहे, आत्मा अमर आहे, शाश्वत आहे. हा विचार जो आहे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हा संघर्ष चालू आहे मागील अडीच हजार वर्षापासून. भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नाही, बुद्धिझम आणि ब्राह्मणिझम मधला संघर्ष आहे. आणि हा जो अनित्यवाद आहे, बुद्धाचा जो विचार आहे, याला पुढे घेऊन जाणारे हे जे कोणी पुरोगामी लोक आहेत वर्तमान काळामध्ये, जे कोणी आंबेडकरवादी लोक आहेत, जे कोणी शिव फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन काम करतात, त्यां ते त्यांची जी विचारधारा आहे ही ब्राह्मणवादाच्या विरोधातली विचारधारा आहे. त्यामुळं प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हमला झालेला आहे हा व्यक्तीवरचा हमला नाही, तर हा विचारधारेवरचा हमला आहे, हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मागील अडीच हजार वर्ष झाला हा सर्व संघर्ष चालू आहे, खूपदा हा सगळा संघर्ष चालू आहे. जे कोणी हा विचार घेऊन जातात, शिव फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन जातात, त्यांच्यावरती हमले होणे हे विचारधारेवरती हमले आहेत, हे पहिल्यांदा आपण समजून घ्यायला पाहिजे. दुसरं, हमल्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की संभाजी ब्रिगेडचं जे नाव आहे ते नाव संभाजी हे एकेरी नाव आहे. मुळात मराठीचा सध्या मुद्दा ऐरणीवर आलेला आहे आणि केंद्र महाराष्ट्र सरकारनं जे हिंदीचं चालू होतं, हिंदी सक्तीचं करण्याचं, आणि मराठी माणसं एकत्र आली आणि त्या त्याला ठोकरीनं उडवून टाकलं त्या हिंदीला. याचा अर्थ आहे की महाराष्ट्रात मराठी चालणार आणि त्या मराठीचा ज्याला व्याकरणाचा अभ्यास आहे तो कोणताही व्यक्ती, नॉर्मल मराठी शिकणारा व्यक्ती सांगू शकतो की संभा हे नाव आहे, जी जे लागलेलं आहे, शिवा शिवाजी, संभा संभाजी, जी लागणं हेच ऑलरेडी आधार म्हणजे आदरानंच बोललेलं आहे. संभाजी महाराजांचं जे नाव आहे जी लागणं, जी लावणं हेच आदर आदरार्थी आहे. त्यामुळं त्याच्या पुढं छत्रपती लावलंच पाहिजे ह्याचा जो अट्टहास आहे हा एक तर चुकीचा आहे. मागील पंचवीस ते तीस वर्षापासून संभाजी ब्रिगेड सक्रिय काम करत आहे. त्या त्यावेळेस हा काटेला कुठं का नाही वाटलं की हे छत्रपती का नाव नाही, आताच का वाटलं, हा एक मूलभूत प्रश्न आहे. आणि संभाजी महाराजांचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जर नातं बघायचं जर झालं तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस अमेरिकेला शिकायला होते, कोलंबिया विद्यापीठात शिकायला होते, त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रबंध बनविला होता. त्या प्रबंधाचं नाव होतं संभाजी महाराजांच्या काळातील महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती. संभाजी महाराजांच्या काळातील महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती या विषयावरती बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रबंध तयार केला होता. याचा रेफरन्स तुम्हाला जे खैरमोडींनी बारा खंड लिहिलेले आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर, त्याच्यातील पहिल्या खंडामध्ये तुम्हाला याचा रेफरन्स मिळून जाईल. अर्थात साता समुद्रापलीकडं लंडन अमेरिकेमध्ये बसून, अमेरिकेच्या प्रसिद्ध अशा कोलंबिया विद्यापीठामध्ये बसून बाबासाहेबांनी संभाजी महाराजावरची ग्रंथ तयार केला. परंतु त्यांचे जे गाईड आहेत त्यांनी सांगितलं की भारताच्या मूलभूत प्रश्नावरती लिखाण कर, आणि म्हणून बाबासाहेबांनी एक दुसरा प्रबंध तयार केला, त्याचं नाव होतं कास्ट इन इंडिया. सांगायचा हा मुद्दा आहे की संभाजी महाराजावरती बाबासाहेबांनी साता समुद्रापलीकडे जाऊन अमेरिकेमध्ये लिखाण केलेलं आहे. हाच जोडणारा मुद्दा आहे, हे आपल्याला पहिल्यांदा माहीत असला पाहिजे. शिवाजी महाराजावरती तर बोललेलेच आहेत, खूप सारं बोललेले आहेत, लिखाण आहे, हुवेर्दी शूद्रामध्ये लिखाण आहे, खूप सारं लिखाण आपल्याला सापडून जाईल. ज्या प्रवीणदादा गायकवाडांचा हा विषय विषय आहे, प्रवीणदादावर हमला झाला, प्रवीणदादा गायकवाड त्या घराण्यातून येतात, ते म्हणजे सयाजीराव गायकवाडांचं घराणं, जे गायकवाड घराणं आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील प्रमुख मंडळी होते, सरदार मंडळी, ती जे तीस घराणे मानले जातात. होळकर घराणं असेल, शिंदे घराणं असतील, ग्वाल्हेरचे शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड, त्या गायकवाड कुटुंबातील पुढच्या पिढीतील लोक जे आहेत त्याच्यातले एक व्यक्ती म्हणजे प्रवीणदादा गायकवाड आहे.
म्हणजे मुळात प्रवीणदादा गायकवाड यांना वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. त्यांच्या घराण्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. ते त्या घराण्यातून बिलॉंग करतात ज्या घराण्यानं शिवाजी महाराजांच्या कारभारामध्ये, राज्यकारभारामध्ये सरदारकी केलेली आहे. ते प्रमुख घरातील एक व्यक्ती. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या बाबासाहेब आंबेडकरांना अमेरिकेमध्ये स्कॉलरशिपवर पाठवण्यात आलं होतं, ती स्कॉलरशिप सयाजीराव गायकवाड यांनी दिली होती आणि सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेब आंबेडकरला अमेरिकेत पाठवलं आणि ते स्कॉलरशिप दिल्यामुळं बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेत शिकू शकले. त्यांनी अमेरिकेत एम ए केलं, अमेरिकेत पी एच डी केली आणि अमेरिकेतून लंडनला गेले आणि एम एस इकॉनॉमिक्सला ॲडमिशन घेतलं. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आयुष्यात जे काही मोठं काम करू शकले त्यामध्ये त्यांच्या ज्ञानाचा जो वाटा आहे त्यासोबतच त्यांनी जे विदेशात जाऊन शिक्षण घेतलं, विदेशात गेल्यामुळे त्यांची जी दृष्टी विकसित झाली, जी दूरदृष्टी विकसित झाली, त्याला कारण आहेत, त्याला जे मदत करण्याचं काम सयाजीराव गायकवाड यांनी केलेले आहे. असं हे गायकवाड कुटुंब, प्रवीण गायकवाड त्या कुटुंबाशी रिलेटेड आहे, त्या गायकवाड कुटुंबाशी रिलेटेड आहेत, ज्यांचे उपकार बाबासाहेब आंबेडकरांवरती आहेत. बाबासाहेब आंबेड बाबासाहेब म्हणतात, आपल्याला अर्धवट वाक्य सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. मूकनायक जर तुम्ही वाचला, मूकनायकचा जो अंक जरी वाचला, त्यामध्ये बाबासाहेब म्हणतात फक्त शिक्षण हे वाघिणीचं दूध नाही तर इंग्रजी शिक्षण, अर्थात बाबासाहेब आंबेडकरांनी जे विदेशातून शिक्षण घेतलं होतं ते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर म्हणायचं म्हणण्याचा अर्थ असा आहे, इंग्रजी शिक्षण अर्थात विदेशी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे जे बाबासाहेब आंबेडकर गुरगुरले, विदेशात शिकून येऊन गुरगुरले आणि गुरगुरलेच नाही तर जी त्यांची जी दहाड आहे, त्यांचे जे लिखाण आहे, त्यांचे जे भाषण आहे, याची सुरुवात ज्यामुळे झाली ती म्हणजे अमेरिकेत शिक्षण घेतल्यामुळं आणि ती स्कॉलरशिप ज्यांनी दिली ते आहेत सयाजीराव गायकवाड आणि त्या कुटुंबातील सदस्य त्यांच्या नंतरचे वारसदारापैकी एक आहेत, त्या घराण्यातील एक आहेत प्रवीणदादा गायकवाड आणि त्यांच्यावरती हा मनुवादी हल्ला झालेला आहे. बघा, गांधीजींना ज्यावेळेस ब्राह्मणांनी गोळ्या घातल्या नथुराम गोडसेंनी, तर महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली ब्राह्मणांचे नंतर घरं जाळले आणि ब्राह्मण लोकांना खेडे सोडले आणि शहराकडे गेले मोठ्या प्रमाणावर. म्हणजे अगोदर शहरात राहत होते पण खेड्यातील बहुसंख्य ब्राह्मणांनी नंतर घरं सोडले. का? गांधीजींना एका ब्राह्मणाने मारलं होतं. त्याच्यापासून ब्राह्मणांना काही सबक मिळाला की आता ब्राह्मण लोक डायरेक्ट हत्या करत नाहीत. त्यांनी काय केलेले आहेत, ब्रेन वॉश केलेले आमचेच पोरं आहेत, S C S T O B C Maratha याच्यामधलीच पोरं वापरायचे, आमचेच पोरं आमच्या विरोधात वापरायचे, त्यांचा ब्रेन वॉश करायचा, त्यांना खोटा इतिहास सांगायचा आणि या याच्या गोष्टीवरती त्यांना हे करायचं. ही नवीन रणनीती रणनीती गांधीजींच्या हत्येनंतर उपयोगात आणलेली आहे. त्यामुळं ज्यावेळेस पुरोगामी लोकांचा, वैचारिक लोकांचा, शिव फुले आंबेडकरवादी व्यक्तीवरती ज्यावेळेस हत्या होते, हमला होतो, यामध्ये कुलकर्णी देशपांडे आता दिसत नाहीत, ही स्ट्रॅटेजीचा भाग आहे. परंतु त्यांचे फोटो कुणासोबत आहेत हे बघितलं पाहिजे. भीमा कोरेगाव दंगलीचा जो मास्टर माइंड आहे, जो भिडे आहे, त्या भिडेच्या नावात बी त्यांना नाव बदललं, तो मनोहर भिडे आहे. त्या मनोहर भिडेनं नाव केलं संभाजी भिडे. मग हा जो काटेचा आणि त्या भिडेचा फोटो उपलब्ध आहे.
आमच्या आमच्या नजरेमध्ये तर भीमा कोरेगावची दंगल घडवून आणणारे, दंगा करणारे, निरपराध लोकांवर हमला करणारे हे आतंकवाद्यापेक्षा कमी नाही, ते सुद्धा आतंकवादीच आहेत. आमच्या नजरेमध्ये भिडे हा एक आतंकवादी आहे, हा देशद्रोही माणूस आहे भिडे, एकबोटे. निरपराध लोकांवरती हमले केले या लोकांनी भीमा कोरेगावमध्ये. अशा आतंकवाद्यासोबत त्या काटेचा फोटो आहे. बरं, काटे भाजपाचा कार्यकर्ता आहे, भाजपाच्या युवा मोर्चाचा कार्यकर्ता आहे. आता देवेंद्र फडणवीसांनी एक जनसुरक्षा विधेयक पारित केले. माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसांना, जनसुरक्षा विधेयक पारित केले आणि तुमचेच कार्यकर्ते, तुमचीच शाखा अर्थात युवा मोर्चा भाजपाची ही आतंकवाद्यासारखं काम करत आहे, निरपराध लोकांना, पुरोगामी लोकांना टार्गेट करत आहे. अरे तुम्ही तुम्ही सुद्धा म्हणजे तो जनसुरक्षा विधेयकामध्ये तुम्ही अर्बन नक्षलवादी शब्द वापरतात. आमचं म्हणणं आहे अर्बन हे अर्बन मनुवाद्यांचं करायचं काय? तुम्ही अर्बन मनुवादी नाहीत का? जसं तुम्ही अर्बन नक्षलवाद्यांना रोखत आहात, चांगली गोष्ट आहे, पण त्याचसोबत तुम्ही अर्बन मनुवाद्यांना रोखणार आहात का? म्हणजे त्यांना वाटतंय आणि डायरेक्ट ते लोक गोविंद गोविंद पानसरे असेल, कुल कलबुर्गी असेल, कित्येक पानसरे असतील, म्हणजे दाभोळकर असतील, तुम्ही गोळ्या घालून मारता हो. हे मनुवादी नीच अवलादी नाही, ते आतंकवादी नाही. हे जे ब्राह्मणवादी आहेत, हे जे मनुवादी आहेत, हे सुद्धा आतंकवादी आहेत. जनसुरक्षा कायद्यामध्ये यांचा उल्लेख करा ना. हे हत्या करत नाहीत का? हमले करत नाहीत का? तर हाही महत्वाचा मुद्दा आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये हे सगळं सुरू आहे हे फार चुकीचं आहे, हा एक माझा म्हणण्याचा मुद्दा आहे. ज्यांच्यावर हमला झालाय ते प्रवीणदादा गायकवाड विचारानं शिव फुले शाहू आंबेडकर आहेत, गायकवाड घराण्यातले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्रातले कित्येक विद्वान इतिहासकार विका राजवाडेसारखे सुद्धा मान्य करतात की मराठा लोक हे नागवंशी आहेत. आजचे जे बौद्ध आहेत, जे पूर्वाश्रमीचे ज्यांना महार म्हणतात, ते जसे नागवंशी आहेत तसे मराठा लोक सुद्धा नागवंशी आहेत. विका राजवाडेने लिहिलेलं आहे की मराठा लोक नागवंशी आहेत आणि नागवंशांचा लढा हा ब्राह्मणवादासोबत हजारो वर्ष झालं सुरूच आहे, चालू आहे. याचं उदाहरण प्रवीणदादा गायकवाड आहे. नागलोकावरती हमला झालाय, प्रवीणदादा गायकवाड नागवंशी आहे. त्यामुळे हा लढा जो आहे हा चालू राहणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे जे पुस्तक आहे हू वेर the Shudras माहीत असेल, बाबासाहेबांचं आणखी एक पुस्तक आहे हू वेर the Mahars, महारपूर्वी कोण होते नावाचं एक सतराव्या खंडात तुम्ही वाचा. बाबासाहेब आंबेडकर त्या पुस्तकात म्हणतात की महारांची आडनावं आणि मराठ्यांची आडनावं सारखी आहेत. बघा, प्रवीणदादा गायकवाड, माझ्या मामाचं आडनाव गायकवाड आहे, मी बुद्धिस्ट आहे. माझ्या सख्या मामाचं, माझ्या आईचं कडलं आडनाव हे गायकवाड आहे. म्हणजे मराठ्यांची आडनावं आणि महारांची आडनावं सारखे आहेत. मराठ्यांचे कुळदैवत आणि महारांचे कुळदैवत सारखे आहेत.
त्याच्या व्यतिरिक्त बाबासाहेब आंबेडकर महत्वाची गोष्ट सांगतात, मराठ्यांचं अभिवादन आणि महारांचं अभिवादन सारखं आहे. महार लोक अगोदर अभिवादनात जोहार म्हणायचे, मराठाही लोक अगोदर अभिवादनात जोहार म्हणायचे. जोहार शब्दाचा अर्थ आहे योद्धार, आम्ही योद्धे आहोत. आणि शिवाजी महाराजांचं एक पत्र बाबासाहेबांनी दिलेलं आहे, ज्या पत्रामध्ये शिवाजी महाराजांनी ते पत्र मालोजी घोरपडे यांना लिहिले. त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज म्हणतात, अभिवादनामध्ये जोहार म्हणतात, जोहार म्हणजे आम्ही योद्धे आहोत. तुम्ही जर छत्तीसगडमध्ये गेला तर आदिवासी लोक तिथं हुल जोहार म्हणतात. हुल जोहार म्हणजे काय? क्रांतिकारी जोहार. हुलचा अर्थ तो क्रांतिकारी. आणि ह्या जोहार मराठा लोक म्हणायचे, महार लोक जोहार म्हणायचे. जोहार हा अपमानजनक शब्द नाही, जोहार हा क्रांतिकारी शब्द आहे, समजून घ्या. तर त्या महारांचं आणि मराठ्यांचं वंश सारखं आहे. बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे त्या पुस्तकात. बाबासाहेब म्हणतात की by race Mahars and Maratha are same, यांचा दोघांचा वंश एक आहे. हु वेर the Mahars नावाचं पुस्तक तुम्हाला सतराव्या खंडामध्ये महाराष्ट्र सरकारने जे खंड तेवीस प्रकाशित केलेले आहे त्याच्यातल्या सतराव्या खंडात मिळून जाईल. तर सांगायचा हा एक मुद्दा आहे. त्यानंतरचा मुद्दा, आता महत्वाचा मुद्दा सांगतो, दोन मुद्दे सांगणार आहे. त्याच्यातला एक की प्रवीणदादा गायकवाडवर हमला झालेला आहे. ते प्रवीणदादा कोण आहेत? मला आठवतं, मी त्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. बामसेफ आणि संभाजी ब्रिगेडच्या संयुक्त विद्यमाने पुण्यामध्ये एक आंदोलन सुरू होतं, त्या दादो कोंडदेवचा पुतळा काढण्याचं, आणि आम्ही त्या आंदोलनामध्ये होतो. प्रवीणदादाचं नेतृत्व होतं त्या आंदोलनाला. आणि सरकारला दादोजी कोंडदेव रात्रीतून कापून न्यावा लागला आणि कचऱ्याच्या डेपोत टाकून द्यावा लागला. दादोजी कोंडदेवचं पुतळा जो काढावा लागलेला आहे ते सर्व श्रेय प्रवीणदादा गायकवाडांचं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचं आहे. हा एक मुद्दा. दुसरं, संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की त्यांनी ज्यावेळेस शनिवार भांडारकर संस्था फोडली, भांडारकर संस्था का फोडली? कारण त्यांनी शिवाजी महाराज जेम्स लेनं जे पुस्तक लिहिलं होतं, Hindu King in Islamic India नावाचं जेम्स लेननं पुस्तक लिहिलं. हा जेम्स लेन विदेशी लेखक, आणि त्याला माहिती देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते भांडारकर संस्थेनं केलं. आणि भांडारकर संस्था कुणाची होती? ब्राह्मणांची होती. आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल चुकीचा इतिहास ज्या भांडारकर संस्थेनं लिहिला, ती भांडारकर संस्था फोडण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे, क्रांतिकारी काम केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि ते काम प्रवीणदादांच्या नेतृत्वात झालेलं आहे. म्हणजे का ब्राह्मणाला, का मनुवाद्यांना राग आहे प्रवीणदादाचा, हे सांगत आहे, कारण मी सांगत आहे. आणि भांडारकर संस्थेचा हा राग आहे. आणि त्यावेळेस एक नारा दिला जात असे, भांडारकर झाकी है शनिवारवाडा बाकी है, भांडारकर तो झाकी है शनिवारवाडा बाकी है. याचा अर्थ काय की शनिवारवाडाच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली आहे इतिहासकारांनी की शनिवारवाडा हाच लाल महल आहे.
आता शनिवारवाड्याला तुम्ही जा, शनिवारवाड्याच्या बाजूला एक छोटी बिल्डिंग आहे, त्याला ते लाल महल म्हणतात, जिथे शिवाजी महाराजाचं बालपण गेलं. मामा देशमुखांनी आणि मोठमोठ्या इतिहासकारांनी सिद्ध केलेलं आहे की शनिवारवाडा हाच लाल महल आहे आणि नंतरच्या काळामध्ये त्याला नाव लाल महलाला त्यांनी शनिवारवाडा दिलेला आहे. आणि त्या शनिवारवाड्यामध्ये बाजीराव पेशव्याचा पुतळा आहे. पहिला बाजीराव, दोन बाजीराव झाले होते, एक भीमा कोरेगावच्या युद्धातला बाजीराव आणि त्याच्या अगोदरचा बाजीराव. बाजीराव म्हणजे कोणता बाजीराव? बाजीराव मस्तानी पिक्चरमधला जो बाजीराव आहे, रंगेल बाजीराव, त्यानं जी बाई ठेवली मस्तानी, त्याच्यावर हे लव्ह स्टोरी बनवतात. सांगायचा हा मुद्दा आहे की त्या बाजीरावाच्या कालखंडामध्ये एक आदेश पारित झाला होता. महारांच्या गळ्यात मडकं आणि पाठीमागे जो झाडू बांधला गेला होता पेशव्यांच्या काळामध्ये, तो आदेश देणारा हा तो बाजीराव होता. त्या बाजीरावाच्या आदेशामुळं महारांच्या गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू लागला होता. त्या बाजीरावचा पुतळा शनिवारवाड्यात आहे. म्हणजे ज्यांनी महाराईवरती प्रचंड असा अन्याय केला त्या बाजीरावाचा पुतळा, त्याच्या काळात हे सगळं घडलं, गळ्यात मडक्याचा कार्यक्रम. याच्यावरती विलास खरात सरांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे भीमा कोरेगावच्या या संदर्भातलं. आणि त्याच्यात त्यांनी तो त्या पुस्तकात नवीन हीच गोष्ट आहे की बाजीराव पेशव्याच्या काळामध्ये हा आदेश देण्यात आला होता की महारांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू लावला पाहिजे. आता त्या पेशव्याचा पुतळा शनिवारवाड्यात आहे आणि शनिवारवाडा हा शनिवारवाडा नसून लाल महल आहे. याचा अर्थ महाराष्ट्राला आता दोन आंदोलनं करावं लागतील. एक, शनिवारवाड्याचं नाव बदलून लाल महल ठेवला पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा, हा जो ज्यांनी आमच्या गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू बांधला तो जो पेशवा आहे त्या पेशव्याचा पुतळा काढावा लागेल, नंबर एक. नंबर दोन, तो पेशव्याचा पुतळा काढण्यामागचं आणखी एक कारण आहे. कारण शिवाजी महाराजांचं जे राज्य आहे, जे शिवशाही आहे, ती पेशवाईत ज्याच्यामुळे रूपांतरित झाली, ज्याच्या ज्या कालखंडात झाली, शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराज गादीवर बसले आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा जो मुलगा आहे छत्रपती शाहू, पहिला शाहू, राजर्षी शाहू नाही, पहिले शाहू म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा मुलगा. ज्यावेळेस औरंगजेबच्या मृत्यूनंतर मोगलांनी त्यांना सोडून दिलं आणि मग तो गादीचा वाद झालेला आहे. शिवाजी महाराजांचे दोन मुलं होते, एक राजाराम आणि दुसरे संभाजी महाराज. राजारामांची त्यांना गादी कोल्हापूरची गादी देण्यात आली त्यांच्या वंशजांना, आणि संभाजी महाराजांच्या वंशजांना साताऱ्याची गादी देण्यात आली. आणि त्या मग हे शिवाजी महाराजांच्या दोन मुलांच्या राजगाद्या आहेत, लक्षात घ्या, कोल्हापूर आणि सातारा. नंतर सा कोल्हापूरच्या गादीमध्ये राजर्षी शाहू महाराज निर्माण झालेले आहेत नंतरच्या कालखंडामध्ये.
तर सांगायचा हा मुद्दा आहे की शिवशाहीचं रूपांतर पेशवाईत झालं, ते कुणाच्या कालखंडात झालं? तर हे जे पहिले छत्रपती शाहू आहेत त्यांच्या कालखंडात झालं आणि त्यावेळेस पेशवा होता हा बाजीराव पेशवा, बाजीराव मस्तानीमधला. तुम्ही ते पिक्चरमध्ये बघत असाल, युद्ध करायचे निर्णय तोच घ्यायला लागलाय, शनिवार वाड्यातून कारभार तोच हाकायला लागलाय, तो राजाला विचारीनच गेलाय, सगळं तोच निर्णय घ्यायला, मनानं घ्यायला लागलाय. म्हणजे त्याच्याच कालखंडामध्ये शिवशाहीचं रूपांतर पेशवाईत झालेलं आहे. त्या बाजीरावाने ज्याने पेशवाई सुरू केली, पेशवाईचं राज्य आणलं, त्या बाजीरावाचा पेशवा त्या शनिवार वाड्यावर आहे. तो पुतळा एक काढायचं आंदोलन आपल्याला भविष्यात करावं लागेल. म्हणजे लाल महाल, शनिवार वाड्याला लाल महाल म्हटलं पाहिजे, हे एक आंदोलन राहील. आणि त्या शनिवार वाड्यावरचा एकदा लाल महाल झाल्यानंतर पहिलं शनिवारवाडा नाव बदललं आणि लाल महल होईल. आणि लाल महल झाल्यानंतर लाल महालात शिवाजी महाराजांच्या छत्रपतींच्या नौकराचा फोटो कसं काय? ते नोकरी करत होता ना बाजीराव, तर बाजीराव नोकर आहे छत्रपतींचा, आणि छत्रपतींच्या नौकराचा पुतळा लाल महालात कसं काय तुम्ही बांधू शकता? म्हणून एकदा लाल महल झाल्यानंतर त्या बाजीरावचा पुतळा काढायचं आंदोलन करण्याचं गरजेचं आहे. हा एक मुद्दा मला सांगणं महत्त्वाचं वाटतो. आणि शेवटी सांगतो, प्रवीणदादा गायकवाडावरती हमला हा आमच्या सर्वांवरती हमला आहे. जो कोणी शिवाजी महाराजांच्या विचारासाठी काम करतो, जो कोणी फुले शाहू आंबेडकर विचारधारेचं काम करतो, त्यांच्यावरती हा हमला आहे. परंतु हा हमला, मी तर हे म्हणेल, हे अडीच हजार वर्ष झालं त्यांचा नामचा संघर्ष सुरू आहे, विचारधारेमधला संघर्ष सुरू आहे. त्यामुळे त्यांचं त्यांचं काम आहे हमला करणं, आपलं काम आहे त्याला उत्तर देणं. मला वाटतं उत्तर कसं द्यावं, तर महाराष्ट्रामध्ये प्रवीणदादा गायकवाड आणि मंडळी यांनी एक मोठी यात्रा काढावी महाराष्ट्रामध्ये, जी यात्रा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून जाईल, जी यात्रा महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेतून जाईल. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा कव्हर कराव्यात. दररोज तीन विधानसभा जरी कव्हर केल्या तरी एक शंभर दिवसाची यात्रा काढावी महाराष्ट्रामध्ये प्रवीणदादांनी, आणि गावोगावी तालुक्या तालुक्याच्या लोक त्यांचं स्वागत करतील, महाराष्ट्र त्यांचं स्वागत करेल आणि दाखवून देऊया मनवादी अवलादींना की महाराष्ट्र हा प्रवीणदादाच्या मागे उभा आहे, महाराष्ट्र हा शिव फुले शाहू आंबेडकरांच्या मागे उभा आहे, महाराष्ट्र हा कधीही असल्या अवलादींच्या मागे राहणार नाही. या अवलादी फक्त ईव्हीएममध्ये घोटाळा करून निवडून येऊ शकतात. तुमच्या दम असेल तर तुम्ही बॅलेट पेपर निवडणुका घेऊन दाखवा आणि बॅलेट पेपर निवडणुका घेऊन दाखवल्यावर तुम्हाला कळेल तुमची अवकात काय आहे. प्रवीणदादाच्या मागे तुम्ही सोशल मीडिया जरी बघितला असेल, संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे. त्यांनी प्रवीणदादांनी महाराष्ट्रात यात्रा करावी, संपूर्ण मराठवाड्यात यावं, आम्ही मराठवाड्यात जंगी स्वागत करू, त्यांच्या सभा घेऊ, तालुका तालुक्याला सभा घ्यायचं नियोजन करू, एवढंच सांगतो आणि या प्रकरणाचा निषेध करून थांबतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.